नमस्कार. नुकतंच गोवा येथे International Film Festival of India 2025चं मोठ्या धूमधडाक्यामध्ये आयोजन झालं. गेले 56 वर्षापासून हा महोत्सव सक्सेसफुली, यशस्वीरित्या ऑर्गनाईज होत आलेला आहे. गोवा गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्या संयुक्तिकपणे आणि त्यांच्या टीमद्वारे फार प्रोफेशनली हा महोत्सव आयोजित केला जातो. गोंधळ या चित्रपटाचा दिग्दर्शक आणि गोंधळ चित्रपटाची बाकीची टीम ह्या महोत्सवाचा भाग होऊ शकली आणि या महोत्सवाला फार जवळून अनुभवता आले. त्यामुळे माझे काही अनुभव तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. फार प्रोफेशनली, शिस्तबद्धपणे आणि सुनियोजितपणे हा प्रोग्राम, हा महोत्सव दरवर्षी ऑर्गनाईज केला जातो. जगभरातून जवळपास 1130 फिल्म या फेस्टिवलला याची नोंदणी झाली होती आणि त्यापैकी काही मोजके चित्रपट फायनलपर्यंत पोहोचले होते. आणि ज्यानुसार यांची ओपनिंग सेरेमनी, क्लोजिंग सेरेमनी आणि जे काही 9 दिवस त्यांचे प्रोग्राम्स असतात, ते एका फिल्म मेकर्सला खरोखर इन्स्पिरेशनल आहे. मी सर्वांना सांगेल की तुम्ही एकदा तरी पूर्ण 9 दिवस वेळ काढून या फेस्टिवलचा सहभाग घ्या. याची नोंदणी तुम्ही फेस्टिवल सुरू व्हायच्या 10 दिवस अगोदर सुरू होते. तुम्ही नोंदणी करून या चित्रपटाचा, या महोत्सवाचा भाग व्हा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगल्या चांगल्या फिल्म्स बघता येतील. आणि हा चित्रपट महोत्सव ज्यावेळेस संपता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनामध्ये, तुमच्या विजनमध्ये नक्कीच बदल झालेला असेल. आंतरराष्ट्रीय सिनेमा फार जवळून पाहण्याची संधी तुम्हाला या महोत्सवामध्ये उपलब्ध होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि गोवा गव्हर्नमेंट जवळपास 100 करोडच्या वरती खर्च या 9 दिवसासाठी करत असते आणि आपल्या भारतीयांसाठी ही फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि फार पारदर्शकरित्या जे अवॉर्डीज असतात किंवा याची जी फायनल्सचे जे काही चित्रपट असतात, ते फायनल्स होताना, त्यांची निवड होताना फार पारदर्शकपणे निवडले जातात. सो मी सर्व फिल्ममेकरना सांगेल, तुम्ही एकदा तरी या चित्रपटाचा भाग व्हा. मी सर्व क्रू मेंबर्स आणि ऑर्गनायझर्स IFFIच्या सर्वांना सांगेल की फार कौतुक आहे तुमचं की ज्या प्रकारे तुम्ही शिस्तबद्धपणे हा फेस्टिवल तुम्ही ऑर्गनाईज करता आणि thanks for doing this. आणि यापुढे तुम्ही अशाच प्रकारे एवढ्याच मोठ्या ताकदीने असे फेस्टिवल ऑर्गनाईज करत राहा आणि आमच्यासारख्या फिल्म मेकर्सला तुम्ही इन्स्पायर करत राहा. धन्यवाद.